गावंदारा उपळी रस्त्याची दुर्दशा. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मृत्यूशी झुंज देणारा हा रस्ता पायीही चालता येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांकडून बुजवण्यात आल्याचे दिसून आले. रस्त्यावरील झालेले मोठमोठे खड्डे अतिशय धोक धोकादायक बनल्याने विद्यार्थ्यांना व शिक्षकांनाही बुजावे लागले. धारूर तालुक्यातील गावंदारा ते उपळी या रस्त्याची अत्यंत दुर्दशा झाली असून शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. दररोज विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागत असून हा रस्ता मृत्यूशी झुंज देणारा बनला आहे. या रस्त्यावरून विद्यार्थ्यांना दररोज एस टी बसने, सायकलवरून व पायी प्रवास करावा लागतो. गावंदारा येथून वडवणी तालुक्यातील उपळी येथे जाण्यासाठी दोन किलोमीटरचे अंतर असून शाळेत जाण्यासाठी या रस्त्यावरून गावंदारा येथून शेकडो विद्यार्थी येतात.
मी म्हणलं नक्की इथली फाटी पण मारली त्या जेसीबीने हे करतं हेच लक्षात आलं ना.
मात्र या विद्यार्थ्यांना अतिशय खड्डेमय झालेल्या या रस्त्यावरून प्रवास करावा लागतो.
पण नाही ना, ते काय म्हणलं मशीनवाला लोक भांडते.
अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे झाले असून या खड्ड्यातून एस टी बस चालणेही अवघड होते. त्याचप्रमाणे पायी चालणाऱ्या विद्यार्थ्यांना अनेक वेळा दुखापत होते. सायकलवर जाणाऱ्या विद्यार्थ्यांनाही मोठी दुखापत या रस्त्यावर कधीकधी पाहायला मिळते.
इकडे बघा रे सगळे.
याबाबत लोकप्रतिनिधी व बांधकाम विभागाकडून दुर्लक्ष होत असले या प्रश्नाकडे माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी लक्ष देण्याची मागणी धारूर तालुक्यातील गावंदारा व वडवणी तालुक्यातील उपळी येथील नागरिकातून केली जात आहे.
बातमी तयार मी म्हणलं नक्की
इथली फाटी पण मारली चार पाच.
त्या जेसीबीने हे करतं हेच लक्षात आलं ना ओढा. पण नाही ना, ते काय म्हणलं मशीनवाला, नाही बाबा म्हणलं इकडचे लोक भांडते ते.
टाकून दे एकदम. इकडे बघा रे सगळे.